नमस्कार मित्रांनो, आपण जो उपक्रम सुरू केला होता दूध उत्पादक शेतकरी ते ग्राहक, या उपक्रमाला आपण जो भरघोस प्रतिसाद दिला त्याकरता तुमचं पहिल्यांदा आभार मानतो. तर मित्रांनो, आपण बघू शकतो हे जे तीन डबे ठेवलेत, जवळजवळ एवढा एवढा डबा तूप तयार होण्यासाठी तीनशे ते सव्वा तीनशे लिटर दूध लागतं. हे बघू शकता तुम्ही, एवढा पूर्ण डबा तूप तयार होण्यासाठी तीनशे लिटर दूध लागतं. तर मित्रांनो, तुम्ही याच्यावरून ठरवू शकता की तुपाची किंमत किती पाहिजे. तर रोज आपल्याकडे जेवढा आपला जो फार्म आहे त्याच्यावर तीनशे सव्वा तीनशे लिटरमधून एक एवढा तुपाचा डबा तूप निघेल एवढं दूध असतं. तर मित्रांनो, एक टायमाचं जे आहे आपण संध्याकाळचं फक्त तूपच तयार करतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे हे परवाचं तूप आहे, परवा तयार केलेलं आहे, फ्रेश आहे एकदम. त्यानंतर हे कालचं तूप आहे मित्रांनो, काल सकाळचं, काल आपण दोन्ही टाईम तूप तयार केलं होतं, तुम्ही बघू शकता. हे पण अगदी व्यवस्थितपणे सेट होते. त्यानंतर हे काल संध्याकाळचं तूप आहे मित्रांनो, तुम्ही हे देखील बघू शकता, अगदी रवेदार. तर मित्रांनो, एवढ्या कमी किमतीत एवढी प्रीमियम क्वालिटी तुम्हाला कुठंच मिळणार नाही मित्रांनो. आपण दूध उत्पादक शेतकरी ते ग्राहक अशी जी आपण जी चळवळ सुरू केलेली त्याला तुम्ही जो प्रतिसाद देताय त्याबद्दल खरंच मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.